मिळणार आहे. सुटला अकरा सुटला आणि अकरा मध्ये चार गाड्यांच्या मध्ये लढत चालली. भाऊ आणि
सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर असा जोड पोचतोय. ज्या बैलाने अखंड हिंदुस्थान गाजवला असा बक्या डॉन आणि त्याच्यासोबत सर्जा. छोट्या ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
ए गावला
गावलं
नाही गावला, दोन तडाखा आयोजकांचं खाल्लं पण त्यांनी.
काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती म्हणून वाचला.
पुढच्या वेळेला या ठिकाणी आपलं पतंग होईल, लक्षात घ्या. आयोजक तिथं दोघ जण जाणार.
हा ना.
गाडी क्रमांक अकराचा निकाल निकाल निकाल. गाडी क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव महाराज ऑडिओ गराडे या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा. त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हरचा.